ऐका रे, बघा रे, आपले बदलापूर, न्याय सत्य विकासासाठी आपले बदलापूर.
बदलापूर शहरात पुन्हा एकदा मनसेच्या ठाम भूमिकेची झलक पाहायला मिळाली. हिंदी भाषा शाळांमध्ये सक्तीची करण्याच्या शासन निर्णयाविरोधात मनसेच्या शहराध्यक्ष संगीता चेंदवणकर यांनी आंदोलन केलं. मनसेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाने काढलेल्या जी आरचा थेट निषेध करत त्यांनी तो जी आर जाळत जोरदार प्रतिकार नोंदवला आहे. या सगळ्या घडामोडीमुळे शहरात चर्चा रंगली असून चला तर मग पाहूया नेमकं प्रकरण काय आहे, आंदोलनामागचं कारण काय आहे आणि स्थानिकांनी यावर काय भूमिका घेतली आहे.
अ, महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने अ, अ, शालेय शिक्षणामध्ये हिंदी भाषी भाषा जी आहे ती सक्तीची केलेली आहे, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही अ, महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे हिंदी सक्तीचा, तो जी आर आज आम्ही इथे जाळलेला आहे. आणि अ, आपल्या आपली जी मुलं आहेत त्यांच्यावरती पहिल्यापासून जर तुम्ही अशा पहिलीच्या वर्गातल्या मुलांना जर हिंदी भाषा जर सक्तीची केली तर नक्कीच बदलापूर शहरामध्ये आम्ही मराठी अ, च्या अ, हिंदीच्या विरोधामध्ये आम्ही नक्कीच रान पेटवू. आणि ज्या पद्धतीने सरकारने ही भाषा आमच्यावरती लादलेली आहे ती स- ती भाषा आम्हाला मान्य नाही. कारण इतर राज्यांमध्ये जर गुजरात सारख्या राज्यामध्ये जर हिंदी भाषा सक्तीची नसेल तर ती महाराष्ट्रात का? आणि मराठी माणसाला हे आम्ही सहन करणार नाही होणारा अन्याय. त्यामुळे आज आम्ही त्याच्या निषेधार्थ जी आरची कॉपी जी आहे तिथे जाळलेली आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी हिंदी भाषेच्या विरोधात हा आवाज उठवलेला आहे, कारण का महाराष्ट्र राज्यामध्ये या सगळ्या भाषेच्या रिलेटेड जो खेळ चालू आहे, खेळ खंडोबा करून ठेवलेला आहे महाराष्ट्राचा, याचा आज आम्ही बदलापूरकरांनी निषेध केलेला आहे. आता बाकी राज्यांमध्ये जर भाषा हिंदी लागू नाही होते आणि महाराष्ट्रामध्ये होते, कुठे ना कुठे हा गलिच्छ राजकारण चालू आहे शहरामध्ये. आणि बदलापूर शहरामध्ये आम्ही महाराष्ट्र सैनिक म्हणून जिथे जिथे अ, अशा कुठल्या ऍक्टिव्हिटीज असतील, जसे काय आपले बुक डेपो झाले, शाळा झाले, यांना नम्रपणाने आम्ही हात जोडून विनंती केलेली आहे. आणि पुढच्या टायमाला जर ही सक्ती गेली नाही तर महाराष्ट्र सैनिकाचा आक्रोश असाच दिसणार आहे. आणि कुठल्याही मराठी माणसावरती अन्याय झाला तर आमच्याशी संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.